महाराष्ट्रात मागील काही दिवसात पावसानं कहर केला आहे. विदर्भ, मराठवाड्यासह कोकण आणि मध्य महाराष्ट्रात देखील मुसळधार पाऊस सुरू आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सोलापुरात महापुरानं जनजीवन विस्कळीत झाले. अशातच आता पुन्हा चिंता वाढवणारी बातमी आहे. आज अठ्ठावीस सप्टेंबर रोजी पश्चिम महाराष्ट्रात पुन्हा जोरदार पावसाची शक्यता असून हवामान विभागाने पाचही जिल्ह्यांना येलो अलर्ट दिला आहे. सोलापूर जिल्ह्यात पावसाच्या कोसळधारा सुरूच आहेत. शनिवारी उत्तर सोलापूर एक्कावन्न पूर्णांक तीन मिलीमीटर, दक्षिण सोलापूर पन्नास पूर्णांक एक, बार्शी अडोतीस पूर्णांक आठ, अक्कलकोट बावन्न पूर्णांक चार, मोहोळ सत्तेचाळीस पूर्णांक नऊ, माढा छप्पन्न पूर्णांक दोन, करमाळा चोपन्न, पंढरपूर पंचावन्न पूर्णांक नऊ, सांगोला चौसष्ट पूर्णांक सहा, माळशिरस पासष्ट पूर्णांक दोन, मंगळवेढा चाळीस पूर्णांक चार मिलीमीटर इतका पाऊस झाला. अशातच सीना आणि भीमा नदीच्या पात्रामध्ये लाखात विसर्ग सुरू असल्याने नद्यांची पातळी आणखी वाढत असून यामुळे पूरग्रस्त नागरिकांची चिंता वाढत आहे. आज अठ्ठावीस सप्टेंबर रोजी विजांसह जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. पुणे जिल्ह्यातील शिवाजीनगर परिसरात मागील चोवीस तासात चौदा पूर्णांक चार मिलीमीटर पावसाची नोंद झाली. आज पुणे जिल्ह्यात विजांसह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तसंच पुणे घाटमाथ्यावर मुसळधार पावसाची शक्यता असल्याने रेड अलर्ट आहे.